नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. कांदा भजी बनवण्यासाठी आपण घेतले बेसन पीठ, कांदे, हळदी पावडर, लाल तिखट, जिरे, ओवा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि तेल घेतले, ते दाखवायचं बाकी. भजी करण्यासाठी आपण सुरुवातीला कांदे कापून घेणार आहोत. आपल्याला कांदा भजीच करायची, त्यासाठी आपण मस्त बारीक लांब लांब कांदे कापून घेऊया. जेवढे कांदे जास्त वापराल तेवढी भजी छान लागणार आहे. आम्ही जवळपास अर्धा किलोच्या वरती कांदे घेतलेत. कांदे बारीक कापून झालेले आहेत. आपण आता लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची बारीक कुटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये पेस्ट केली तरी चालेल. बाहेर रेसिपी करतो, मिक्सरची सुविधा नसल्यामुळे आम्ही कुटूनच घेणार आहोत. तसा पाट्यावराटाचा पण वापर करतो, पण मग आज कुटूनच घेतोय. त्याच्यात थोडंसं मीठ टाकू म्हणजे लवकर कुटलं जाईल. हे बघा, आपले कांदे किती बारीक छानपैकी चिरून झालेले आहेत. त्यात आता मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि त्याच पाण्यात आपल्याला पीठ मळून घ्यायचे. आपल्या बाकीच्या वरच्या पाण्याचा वापर नाही करायचा. मीठ लावून आपण 5 ते 10 मिनिटांसाठी कांदे बाजूला ठेवून घेऊया. आपण आता भजे करण्यासाठी पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी आपण मीठ लावून घेतलेला कांदा घेऊया. नंतर ओवा घेतलेले आहे ते हातावर चोळून घेऊ. थोडेसे जिरे, मीठ आपण कांद्यांना ऑलरेडी लावलेले आहे, थोडंसं टाकून घेऊ. आणि जे आपण मिरची, आलं, लसूणची पेस्ट करून घेतलेली ती पण टाकून घेऊया. आणि जसं लागतं तसं आपण पीठ टाकून घेऊ. आधी थोडंसं टाकू, वाटल्यास परत टाकून घेऊ. हे बघा, आता आपण कलरसाठी व थोडंसं तिखटपणा आणण्यासाठी आपण लाल तिखट पण टाकून घेऊया. थोडंसं टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेऊ आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला अजून तर नाही पिठाची गरज येते, पण मग वाटल्यास तर आपण अजून पीठ टाकू शकतो. याला आपण खेकडा भजी पण बोलतो, कारण तळल्यानंतर त्याचा आकार पूर्ण खेकड्यासारखा दिसतो.
बघा आपल्या कांद्याला किती पाणी सुटलंय. आपल्याला अजून पिठाची गरज लागणार आहे. आपण राहिलेलं पीठ पण टाकून घेऊया, तेवढं पूर्ण लागून जाणार आहे. न पाणी वापरता भजी करतोय, तुम्ही पण एकदा नक्की करा, खूप छान लागते. आपल्याला पाहिजे तसं पीठ तयार झालेलं आहे. बघा भजे काढायला जसं लागतं तसं करून झालंय. आता आपण तेल तापत ठेवूया. भजे तळण्यासाठी आपण आता तेल टाकून घेऊया. कॅन मोठी असल्यामुळे आम्ही सामानात तेल दाखवलं नव्हतं. तेल छानपैकी गरम झालेले आहेत. आता आपण त्यात भजे काढून घेऊया. न सोडा वापरता न पाण्याचा वापर करता आम्ही भजे काढणार आहोत. शक्यतो यांना खेकडा भजे म्हणूनच ओळखतात. भजेंना किती छान लालसर कलर आलेला आहे. ते तळून पण झाले आहेत, छानपैकी कुरकुरीत झालेले आहेत. आपण जाऱ्याच्या साहाय्याने सर्व तेल नितरून घेऊया. आवाज पण कसा येतोय, कुरकुरीत एकदम छान झाली. अशा प्रकारे उरलेले सर्व भजे काढून घेऊया. हे बघा आमची कांदा भजी तयार झालेली. हिचा आकार असा असल्यामुळे हिला खेकडा भजी पण बोललं जातं. आमची रेसिपी खूप सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.